तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन सुरुवात करायची आहे. तुम्हाला एखादा तुमचा नवीन बिझनेस चालू करायचा असेल किंवा तुम्हाला तुमचा नवीन जॉब करायचा असेल किंवा तुम्हाला एखादं शिक्षण घ्यायचं असेल किंवा तुम्हाला तुमचा स्वतःचा यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचा असेल, काही असेल जे तुम्हाला असं भरपूर वाटतं मनापासून की मला हे करायचं आहे आणि तुम्हाला हाही विश्वास आहे की तुम्ही ही गोष्ट करू शकता, पण तरीही तुम्ही ती नाही गोष्ट करत का? तुम्ही घाबरता का? तुम्हाला भरपूर सारी भीती वाटते आहे का? तुम्हाला भीती या गोष्टीची वाटते का की माझ्याबद्दल लोक काय विचार करतील, मी जर ही गोष्ट केली तर माझे शेजारी माझ्याबद्दल काय विचार करतील, मी जर ही गोष्ट केली तर माझे नातेवाईक माझ्याबद्दल काय विचार करतील, माझे मित्रमैत्रिणी माझ्याबद्दल काय विचार करतील, माझ्या गावामधले लोकं माझ्याबद्दल काय विचार करतील. या गोष्टीमुळे तुम्ही चिंतित झाला आहात का आणि या गोष्टीमुळे तुम्ही घाबरला आहात का? ही गोष्ट अशी आहे, लोक तुमच्याबद्दल काय बोलतील ही गोष्ट आहे जिने तुम्हाला अजूनपर्यंत अडवून ठेवले आणि तुम्ही ती गोष्ट अजूनपर्यंत नाही केली जे तुमचं स्वप्न आहे. बापरे, तुम्ही कधीपासून एवढ्या लोकांबद्दल विचार करायला लागलात? लोकांना जेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये खरंच काहीतरी करायचं असतं आणि मोठं व्हायचं असतं तेव्हा ते एकदा तरी तुमच्याबद्दल विचार करतात की तुम्हाला काय वाटेल असं? तुमचे शेजारी तुमच्याबद्दल विचार करतात का कधी? जर त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असेल की तुम्हाला काय वाटेल, किंवा तुमचे नातेवाईक असं विचार करतात तुमच्याबद्दल की मलाही एखादी गोष्ट करायची असेल तर तुम्हाला काय वाटेल असं? तुमचे गावामधले लोकं तुमच्याबद्दल किंवा तुमचे मित्रमैत्रिणी कधीतरी एकदा तरी तुमच्याबद्दल विचार करतात तेव्हा जेव्हा त्यांना नवीन गोष्ट करायची असेल तर की तुम्हाला काय वाटेल असं? नाही ना? भरपूर वेळेस तर याचं उत्तर नाही असंच असतं, ते कधीच तुमच्याबद्दल विचार करत नाही. मग आज तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन करायचं असेल, मग तुम्ही या सर्वांचा विचार का करता आणि या सर्वांमुळे तुम्ही तुमचं स्वप्न अजूनपर्यंत स्वप्नच ठेवले. जा आणि उठा आणि तुमचं स्वप्न पूर्ण करायला सुरुवात करा. तुम्ही बघितलेलं स्वप्न पूर्ण करण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. ते स्वप्न तुम्ही पाहिलेलं स्वप्न जगण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. मग ते तुम्ही का अडवून ठेवले? फक्त इतर लोकं तुमच्याबद्दल काय विचार करतील ते. तुमच्यावरती जेव्हा खरंच संकट येतं तेव्हा ही सर्व लोकं तुमच्या मदतीला धावून येतील. तुम्हाला एवढा विश्वास आहे की हे सर्वजण तुमच्यावरती ॲक्च्युली संकट येईल तेव्हा मदतीला येतील असं? काही लोकं येतात, काही लोकं नाही येत. मॅक्झिमम टाईम तर असंच होतं की लोकं काहीतरी कारणं देतात आणि ॲक्च्युअल जेव्हा संकट असतं तेव्हा मदतीला नाही येत. मग जेव्हा खरंच संकट कोसळतं तुमच्यावरती आणि तुमच्या मदतीला जर कोणीच येत नाही, मग तुम्ही त्यांच्याबद्दल काय विचार करता की ते तुमच्याबद्दल काय विचार करतात असं? हा अधिकार तुम्हाला दिला कोणी की लोकं तुमच्याबद्दल काय विचार करतात ह्याबद्दलच टेन्शन घेत बसायचं, याबद्दलच चिंता करायची असं? मुलात भरपूर वेळेस असं होतं की लोक तुमच्याबद्दल काही विचारच करत नाहीत, कारण मुलात त्यांच्याकडे एवढा टाईमच नसतो की ते तुमच्याबद्दल विचार करत राहतील. हे फक्त तुम्हाला असं वाटत राहतं नवीन गोष्ट सुरुवात करण्याच्या अगोदर की लोक माझ्याबद्दल असा विचार करतील, मी जर हे केलं तर ते तसं बोलतील, आणि तुम्ही उगाच स्वतःला अडवून ठेवता आणि तुमचं स्वप्न स्वप्नच ठेवता. असं करू नका. जर तुम्ही ह्याच विचारामध्ये हे केलात, टाईम तुमचा घालवला, तर तुमचा याच्यामध्ये भरपूर सारा वेळ निघून जाईल आणि तुमचं स्वप्न हे फक्त स्वप्नच राहील. तुमचं स्वप्न हे तुम्हाला जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. तेव्हा आजच उठा आणि तुमच्या स्वप्न पूर्ण पूर्ण करण्याच्या कामाला सुरुवात करा. असा विचार अजिबात करू नका की लोक तुमच्याबद्दल काय बोलतील. त्यांना जोही विचार करायचा असेल तो करू दे. आयुष्यामध्ये भरपूर सारे लोक जे मोठे मोठे झाले त्यांनी कधी असा विचार केला की लोक त्यांच्याबद्दल काय बोलतील असं? जर तेही हाच विचार करत बसले असते तर ते आज आयुष्यामध्ये मोठे झाले नसते. मग तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचेही कोणतरी रोल मॉडेल असेल, तुम्हाला त्यांच्यासारखं बनायचं असेल, ते तुमचे रोल मॉडेल विचार करतात की लोक त्यांच्याबद्दल काय बोलतील, नाही ना? मग तुम्हाला तुमच्या रोल मॉडेलसारखं बनायचं असेल तर तुम्ही आजपासून कामाला लागा आणि असा अजिबात विचार करू नका की लोक तुमच्याबद्दल काय बोलतात ते. ठीक आहे, तर उठा आणि आजच सुरुवात करा. तुमचं स्वप्न पूर्ण करायला आजपासूनच सुरुवात करा. जर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढाच. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.